कोल्हापूरचं सुप्रसिद्ध असलेलं कोल्हापुरी पायतान घेऊन या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत.
या समताभूमीमधून आम्ही या मनुवाद्यांना कोल्हापुरी चप्पल दाखवून त्यांचं आम्ही स्वागत करणार आहे की परत जर तुम्ही असं केला तर हे नुसतं मोर्चात दिसतंय, ते परत तुमच्या टाळक्यात पडणार आहे.
नमस्कार, बीपीएनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर काही दिवसांपूर्वी हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. या प्रवृत्तीविरोधात कोल्हापूरला सत्तावीस ऑक्टोबरला एक महामोर्चा होणार आहे. कोल्हापूरकर त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या स्टाईलनं हा महामोर्चा काढणार आहे. नेमकी मोर्चाची तयारी कशा पद्धतीने सुरू आहे ते आपण आता कोल्हापूरकरांच्याकडून जाणून घेऊया. ताई नमस्कार. अ, ज्या पद्धतीनं हा प्रकार झालेला आहे, एक महिला या नात्यानं कोल्हापूरकर कशा पद्धतीने तुम्ही त्यांना उत्तर देणार आहात?
देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषणजी गवई यांच्यावर दिनांक सहा ऑक्टोबर रोजी धर्मांध प्रवृत्तीने बूट उगारण्याचा भ्याड हल्ल्याचा प्रयत्न केला. निश्चितपणानं हा फक्त न्यायमूर्ती भूषणजी गवई यांच्यावरील हल्ला नसून ह्या इथल्या लोकशाहीला इजा पोचवण्याचा पुन्हा एक वार केलेला प्रयत्न आहे. हा इथल्या संविधानावरील हल्ला आहे. म्हणूनच सत्तावीस ऑक्टोबर रोजी इथली आंबेडकरी जनता, बहुजन समाज, संविधान प्रेमी, त्याच पद्धतीनं सर्व पुरोगामी पक्ष संघटना यांनी आम्ही सर्वांनी मिळून मोर्चा आयोजित केलेला आहे या प्रक्रियेला छेद देण्यासाठी आणि भारतीय संविधानाच्या समर्थनार्थ, संरक्षणार्थ. आज या कोल्हापुरातील एक महिला म्हणून सांगत असताना मी सांगेल की या बुटाला उत्तर देण्यासाठी कोल्हापूरच्या महिला कोल्हापूरचं सुप्रसिद्ध असलेलं कोल्हापुरी पायतान घेऊन या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत आणि या बुटाला, या प्रतिकात्मक पायतानानं निश्चितपणानं आम्ही उत्तर देणार आहोत. आज या मोर्चामध्ये सर्व ताकदीनिशी सर्व पुरोगामी पक्ष संघटना, संविधानप्रेमी सहभागी होत असताना या कोल्हापूरच्या जनतेला मला आव्हान करायचं आहे, सांगायचं आहे की कोल्हापूरकरांनो, निश्चितपणानं ॲडव्होकेट न्यायमूर्ती भूषणजी गवई यांचं या कोल्हापुरावर प्रचंड मोठे उपकार आहेत. चाळीस वर्ष पेंडिंग असलेला सर्किट बेंचच्या लढ्याला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या ऋणानुबंधाची जपणूक करत सर्किट बेंचचा जो निकाल कोल्हापूरकरांच्या वासिया कोल्हापूरवासियांच्या तर्फे झालेला आहे, त्यामुळं प्रत्येक कोल्हापूरकरांना आपली जबाबदारी, आपली कर्तव्य समजून या मोर्चामध्ये सहभागी होणं आज गरजेचं आहे. आम्ही तर येत आहोतच, पण मी आज आवाहन करते कोल्हापूरकरांनो, एक दिवस देशाच्या रक्षणासाठी, एक दिवस या संविधानाच्या संवर्धनासाठी, एक दिवस इथल्या असुरक्षित महिलांच्या सुरक्षिततेसाठी, एक दिवस इथल्या श्रमिक कष्टकरी मजुरांच्या घामाचा दाम मिळण्यासाठी, एक दिवस खरवडून गेलेल्या जमिनीतून पुन्हा एक वार सोनं उगवण्याचा प्रयत्न करणाऱ्या शेतकऱ्यांच्यासाठी, एक दिवस खाजगीकरणाच्या नावावर लुटलेल्या नोकरांच्यावर स्वतःचा अधिकार सांगण्यासाठी, एक दिवस इथल्या शिक्षणासाठी, एक दिवस स्वतःच्या न्याय हक्कासाठी, एक दिवस आपल्या पुढच्या पिढीला संरक्षित करण्यासाठी, आपल्या आपल्या अधिकारासाठी घराला कुलूप लावून घरदार शेंबडं पोर सुद्धा याच्यात सहभागी झालं पाहिजे. अशा इथल्या कोल्हापूरच्या पुरोगामी स्वाभिमानी सजग महिलांना मी रूपा वायदंडे आवाहन करते आणि थांबते. जय भीम.
ताईंनी आत्ताच सांगितलं की अगदी कोल्हापुरी पद्धतीनं कोल्हापुरी पायतान हातात घेऊन त्या महामोर्चामध्ये सामील होणार आहेत. आपल्यासोबत एक विचारवंत आहेत प्राध्यापक विजय काळेबाग, ते नेमकं कशा पद्धतीने या मोर्चाला सामोरे जाणार आहेत?
आपल्या सर्वांना ज्ञात आहे की या देशामध्ये <clears throat> धर्मांध शक्तींनी नंगानाच सुरू केलेला आहे. नुकतंच सहा ऑक्टोबरला या देशाचे सर्वोच्च न्यायालयाचे सर्वोच्च न्यायमंत्री <clears throat> न्यायाधीश सन्माननीय भूषणजी गवई यांच्यावरती जो हल्ला झाला <clears throat> तो प्रतिकात्मक हल्ला आहे. हा हल्ला या देशाच्या संविधानावरचा हल्ला आहे, या देशाच्या लोकशाहीवरचा हल्ला आहे आणि म्हणूनच आम्ही <clears throat> शाहूराजांच्या समतेच्या भूमीतून याचा निषेध करण्यासाठी सत्तावीस ऑक्टोबर रोजी तमाम लोकशाहीप्रेमी, तमाम संविधानप्रेमी या सगळ्या नागरिकांना आवाहन करतो आहे की आपण रस्त्यावरती उतरूया आणि या देशातील असणाऱ्या या <clears throat> धर्मांध नंगानाचाला जशाच्या तसं उत्तर देऊया. आपल्या सर्वांना माहिती आहे की जर तुम्ही लोकशाहीचं संरक्षण केलं नाही तर तुमचा असणारा हक्क अधिकार संपुष्टात येईल. जर तुम्ही लोकशाहीचं संरक्षण केलं नाही तर तुम्हाला पारतंत्र्यात राहावं लागेल आणि म्हणून आपल्याला लोकशाही हवी आहे, <clears throat> आम्हाला हुकुमशाही नको आहे. हा जो आयोजित केलेला मोर्चा आहे या देशावरच्या स्वातंत्र्याच्या प्रेमापोटी केलेला आहे. या देशातल्या असणाऱ्या संविधानिक कायद्याच्या राज्यासाठी आम्ही केलेला आहे. या देशातल्या असणाऱ्या सामान्य माणसाच्या मूलभूत हक्कासाठी हा नियोजित केलेला आहे. हा आवाज आम्हाला उठवत असताना प्रत्येक नागरिकाला मला एवढंच आवाहन करायचं आहे की <clears throat> हा एका विशिष्ट समुदायानं निर्माण केला नियोजित केलेला मोर्चा नाही. या देशातल्या तमाम पश्चिम महाराष्ट्रात समाविष्ट असणाऱ्या जिल्ह्यातून हा मोर्चा निघतो आहे. <clears throat> पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर आणि कोकणमधील असणारे रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातून लोक येत आहेत. आमच्याकडे मुंबईवरून सुद्धा काही संघटना या ठिकाणी सहभागी होत आहेत आणि म्हणून मला आव्हान करायचं आहे की या कोल्हापूर परिसरातील आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातील प्रत्येक नागरिकांना याच्यामध्ये सहभागी व्हा, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागी व्हा आणि आपल्या देशाचं संविधान सुरक्षित ठेवा. संविधान सुरक्षित ठेवलं तर लोकशाही सुरक्षित राहील, लोकशाही सुरक्षित राहिली तर आपले हक्क अधिकार सुरक्षित राहील. आणि म्हणून <clears throat> एक दिवस सत्तावीस ऑक्टोबर रोजी एक दिवस देशासाठी द्या, एवढी आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे. आम्ही येत आहोत, आपण या, सर्वजण या, आपल्याबरोबर इतरांनाही आणा आणि लाखोच्या संख्येनं सामील व्हा या मोर्चामध्ये आणि लोकशाही टिकवायला आणि हा देश एकसंघ टिकवायला आपलाही हातभार लावा, एवढी आपणास नम्र विनंती.
या ठिकाणी कोल्हापूर हे राजर्षी शाहूंची पुरोगामी नगरी आहे. या कोल्हापूर नगरीमध्ये ज्या वेळेला एखादा निर्णय होतो त्यावेळेला संपूर्ण कोल्हापूरकर याच्यामध्ये सहभागी होतात. आता आपण यांचं मत जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीनं सगळा बहुजन समाज कोल्हापूरच्या या मोर्चामध्ये सामील होणार आहेत. दिगंबर लोहार सर आपल्यासोबत आहेत, ते नेमकं काय बोलतात बघूया.
खरंच या देशामध्ये मनुवादी व्यवस्थेचं सरकार आल्यामुळं भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांच्यावर ज्या प्रकारचा भ्याड हल्ला केला जातो, ही एक त्या मनुवाद्यांची चाचपणी आहे की या देशामध्ये परत आमचं कशा पद्धतीनं चालू आहे आणि त्याला चोख उत्तर देण्यासाठी ही आमची शाहू महाराजांची कर्मभूमी आहे, जी जगभर समताभूमी म्हणून ओळखली जाते, ज्या ठिकाणी पहिल्यांदा आरक्षण लागू केलं, या समताभूमीमधून आम्ही या मनुवाद्यांना कोल्हापुरी चप्पल दाखवून त्यांचं आम्ही स्वागत करणार आहे की परत जर तुम्ही असं केला तर हे नुसतं मोर्चात दिसतंय, ते परत तुमच्या टाळक्यात पडणार आहे. आणि त्यासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम ओबीसी बांधवांना, माता भगिनींना मी परवा आमच्या कार्यक्रमामध्ये पण आवाहन केलं, आज आपल्या माध्यमातून पण आवाहन करतोय, हजारोंच्या संख्येनं सत्तावीस तारखेच्या महामोर्चामध्ये सर्व ओबीसी माता बांधव भगिनींनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि या मनुवाद्यांना एक उत्तर द्यावं की शाहू नगरी आहे, इथं आम्ही मनुवाद्यांचा दहशतवाद खपवून घेणार नाही.
सहा ऑक्टोंबरला आदरणीय गवई साहेबांच्यावर जो भ्याड हल्ला करण्यात आला तो निषेधार्थ तर आहेच, मात्र हे एक प्रतीक आहे की संविधान आणि लोकशाही याच्यावर हल्ला करण्याचा हा एक भ्याड हल्ला आहे, त्याचा आम्ही निषेध करतोच करतो. मात्र कोल्हापूर जिल्ह्यातून हा शाहू महाराजांचा जिल्हा आहे, या शाहू महाराजांच्या जिल्ह्यामध्ये जात पात ह्या सगळ्या गोष्टी गुंडाळण्याचं आणि बाजूला ठेवण्याचं काम छत्रपती लोकराजा शाहू महाराजांनी केलेलं आहे. आणि या जिल्ह्यामधून कोणत्याही एका व्यक्तीनं हा मोर्चा आयोजित केलेला नाही, कुठल्या एका समाजानं आयोजित केलेलं नाही, कुठल्या एका संघटनेनं आयोजित केलेलं नाही. तमाम कोल्हापूर जिल्ह्यातील जी जनता आहे त्या जनतेनं ह्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. याचा उद्देश एकच आहे की सामाजिक अभिसरणाच्या प्रक्रियेमध्ये सामाजिक न्याय, सामाजिक समता आणि बंधुत्व या गोष्टीचा सलोखा जो असावा लागतोय तो अलीकडं दोन हजार चौदापासून भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रात आणि राज्यात ज्या ज्या प्रक्रियेमध्ये आलं त्यावेळेपासून हा प्रकार आपल्याला बघायला मिळतोय.
भारताचे स भारताचे सरन्यायाधीश <clears throat> Gavai साहेबांच्यावर सहा ऑक्टोंबर रोजी अतिशय भेकड पद्धतीचा हल्ला झालेला आहे आणि हा जो हल्ला आहे तो आपल्या स्वातंत्र्य, लोकशाही आणि संविधानावरचा हल्ला आहे. म्हणजे हा हल्ला आपल्या जनतेवरचा हल्ला आहे.
आणि हा भेकड हल्ला हे अशा पद्धतीनं त्यांचं एक षडयंत्र असतं की काही टेस्टिंग करण्याच्या काही गोष्टी त्यांच्या असतात आणि अशा पद्धतीने एखादी घटना ते करून बघतात आणि लोक कितपत त्या बाबतीत प्रतिक्रिया देतात किंवा संतप्त होतात, हे त्यांचं टेस्टिंग असते. आणि इथली आपल्या देशातली सगळी लोकशाही व्यवस्था आणि इथल्या लोकशाहीच्या संस्था हे त्याच्यामध्ये न्यायव्यवस्था ही अतिशय महत्त्वाची लोकशाहीची संस्था आहे. तर हे सगळ्या गोष्टी ह्यांना मोडीत काढायच्या आहेत. हे स्वातंत्र्य, लोकशाही आणि संविधान असं हे सगळं ह्यांना मोडीत काढायचं आहे. तर याला चोख असं प्रत्युत्तर आपण दिलं पाहिजे. आणि त्या अनुषंगानं आपण सत्तावीस तारखेला सत्तावीस ऑक्टोबरला सगळ्या संपूर्ण बहुजन समाजाचा एक मोर्चा, त्याच्यामध्ये सगळे दलित आहेत, ओ बी सी आहेत, S C, S T, N T हे सगळ्या पक्ष संघटनांचे, पुरोगामी संघटनांचे हे प्रतिनिधी आणि नागरिक त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. आणि अतिशय प्रचंड असा मोठा मोर्चा आम्ही काढून ह्या भेकड प्रवृत्तीला आम्ही उत्तर द्यायचा प्रयत्न करणार आहोत.
न्यायमूर्ती भूषण गवई यांचा जो हल्ला आहे तो त्यांच्यावर नसून हा संविधानावर, लोकशाहीवर हल्ला आहे. आणि इथल्या मनुवादी व्यवस्थेचा संविधान आणि लोकशाहीच मान्य नाही. आणि हे जर नाही टिकले तर सर्वसामान्य माणूस असुरक्षित आहे आज सध्या. आणि जर सर्वांना जर सुरक्षित जर राहायचं असेल तर आपण या मोर्चामध्ये अशा पद्धतीने याला पाहिजे धडकी भरणारा असा मोर्चा आपण काढण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि यामध्ये जवळजवळ आता सगळ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला हळूहळू मिळत आहे. आणि हा असा पद्धतीने मोर्चा जर काढला तर परत या व्यवस्थेला अशा प्रकारचा भ्याड हल्ला किंवा अशा पद्धतीचं परत त्यांचं धाडस होणार नाही, अशा पद्धतीने या मोर्चाचं आपण नियोजन केलेलं आहे. आणि त्याप्रमाणे सत्तावीस तारखेला प्रचंड अशा संख्येनं या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं तमाम वेगवेगळ्या जाती धर्माच्या समूहाच्या वतीनं पंत मग त्या सगळे झाले धर्मा वतीनं आम्ही हा मोर्चाचा आयोजन केला आहे आणि तो चांगल्या पद्धतीने यशस्वी होणार यात काही शंका नाही.
नुकतंच गवई साहेबांनी कोल्हापूर सर्किट बेंचचं उद्घाटन केलं होतं आणि अवघा कोल्हापूर गवई साहेबांच्या स्वागताला हजेर होता. अशा चांगल्या गोष्टीनंतर पुन्हा अशा पद्धतीने त्यांच्यावरती हल्ला करण्याचा जो प्रयत्न झाला, आता कोल्हापूरकर सत्तावीस तारखेला मोर्चामध्ये उतरणार आहेत, पण नेमकी त्याची तयारी आणि कशा पद्धतीनं हे सत्तावीस तारखेपर्यंत प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने असणार आहे, या मोर्चाचे जे प्रवर्तक आहेत किंवा जे सूचक आहेत, प्राध्यापक निमंत्रक जे म्हणतो आपण त्यांना, प्राध्यापक शहाजी कांबळे आपल्यासोबत आहेत. ते नेमकं सत्तावीस तारखेला कशा पद्धतीनं हा मोर्चा निघणार आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया.
खरं तर कोणत्याही घटनेच्या संदर्भात निषेध व्यक्त करण्यासाठी, आपल्या मागण्या शासन प्रशासनाच्या समोर मांडण्यासाठी आणि तमाम भारतीयांचं लक्ष वेधण्यासाठी मोर्चे असतात. हा मोर्चा या देशातल्या सनातनी व्यवस्थेचं जे प्रचंड मोठं कारस्थान आहे, त्या कारस्थानाच्या विरोधात संविधानप्रेमी, लोकशाहीवर निष्ठा असलेले, लोकशाही टिकली पाहिजे म्हणणाऱ्या जनतेच्या वतीनं ही सुरुवात आहे. मोर्चाच्या निमित्तानं आम्ही सनातनवाद्याच्या कारस्थानांना चाप बसवण्यासाठी, सनातनवाद्यांना आळा घालण्यासाठी या मोर्चानं आम्ही आरंभ करत आहोत. यासाठी कोणता एखादा पक्ष असं नव्हे, ज्याला ज्याला लोकशाही प्रिय आहे ती टिकावी अशी वाटली पाहिजे. या देशाच्या शेवटच्या घटकाचं या राष्ट्रामध्ये योगदान आहे आणि ते असंच राहिलं पाहिजे. या देशातल्या शेवटच्या माणसाचं महत्त्व लोकशाही वृद्धिगत करत असते. या शेवटच्या माणसाला लोकशाही समृद्ध करण्यासाठी काम करते आणि ती लोकशाही मोडीत काढण्याचं षडयंत्र जर इथं कोण करत असेल तर ती लढाई केवळ मोर्चाच्या एका दिवसापुरती नाही, तर ती सुरुवात आहे. आणि कोल्हापूरच्या मोर्चाची दिशा महाराष्ट्रभर जाईल, किंबहुना देशामध्ये इतर राज्यातसुद्धा हा पॅटर्न राबवला जाईल आणि सनातनवाद्यांच्या, आर एस एसवाद्यांच्या विरोधातली ही आमची लढाई देशभर पोहोचेल असा आमचा विश्वास आहे. दिनांक सत्तावीस रोजी सकाळी अकरा वाजता बिंदू चौकात जमण्याचं आम्ही आवाहन केलेलं आहे. शहराच्या मुख्य मार्गावरून हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर जाईल आणि त्या ठिकाणी मोर्चाचं रूपांतर सभेत होईल. विविध पक्ष आणि संघटनांचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी आपापली भूमिका मांडतील. ती भूमिका निश्चितपणे देशाच्या सर्वोच्च व्यवस्थेपर्यंत पोहोचवण्याचं काम इथलं प्रसारमाध्यमं करतील अशी आमची अपेक्षा आहे. या देशाचे राष्ट्रपती, या देशाचे पंतप्रधान, गृहमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या उच्चपदस्थानी भूषण गवईंच्यावरील हल्ल्याच्या संदर्भात भूमिका व्यक्त केलेली नाही. प्रचंड चिंतेची बाब आहे, कारण या देशातल्या सर्वोच्च स्तंभावर जर हल्ला होत असेल तर त्याचा निषेध करणं किंवा ती गोष्ट चूक आहे म्हणून सांगण्याची जबाबदारी या ठिकाणी या नेत्यांची असताना सुद्धा ते मौन बाळगून आहेत. अप्रत्यक्षरित्या त्या सनातनवादी व्यवस्थेला पाठिंबा देत आहेत की काय, अशी चिंता आता वाटायला लागल्यानं आम्ही पक्ष संघटना बाजूला ठेवून यामध्ये उतरलेलो आहोत. आंबेडकरी जनतेचं वैशिष्ट्य आहे की जे संविधान प्रेमी आहेत, जे संविधानाचे पूरक आहेत, लोकशाहीचे जे पूरक विचार आहेत त्याच्या पाठीशी आंबेडकरवादी जनता कायमच असते. मग त्यामध्ये पुरोगामी, परिवर्तनवादी, समाजवादी आणि संविधानप्रेमी जी जनता आहे त्यांना या ठिकाणी आव्हान केलेलं आहे आणि ते सगळेजण आलेले आहेत. वैशिष्ट्य असं की कोण एक पक्ष संघटनेचं नेतृत्व करत नसून आम भारतीय नागरिक जो संविधानप्रेमी आहे तो या ठिकाणी या मोर्चाचा सहभाग आणि नेतृत्व करत आहे. आतापर्यंत अनेक पक्ष संघटनांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. अजूनही आमचा प्रचाराचा सगळा वेग वाढलेला आहे. आता आज हातकणंगले येथील समाज मंदिरामध्ये आमची बैठक आहे. तिथं शेतकरी संघटनेचे नेते थांबलेले आहेत, तिथं संभाजी ब्रिगेडचे नेते थांबलेले आहेत आणि आंबेडकरी चळवळीचे नेते आहेत. उद्या शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा इथं घरोघरी दौरा आहे संपर्काचा. परवा बावीस तारखेला भोगावती कारखाना या ठिकाणी दुपारी बारा वाजता त्या परिसरातल्या कार्यकर्त्यांची मीटिंग आहे बावीस तारखेला. बावीस तारखेला चार वाजता भुदरगड तालुका संपर्काच्यासाठी एक सभा आयोजित केलेली आहे. चार वाजता या सभेमध्ये भुदरगड, आजरा आणि राधानगरी या मतदारसंघातील आंबेडकरवादी, पुरोगामी आणि शाहू फुले आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा जो कार्यकर्ता आहे त्यांना निमंत्रित करून या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन केलेलं आहे. शहराच्या ज्या उपनगर आणि मोठ्या वस्त्या आहेत या ठिकाणी दररोज सायंकाळी सहा वाजता उद्यापासून प्रचाराच्या प्रबोधनाच्या सभा होतील आणि मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आवाहन शहरवासियांनाही केलं जाईल. प्रत्येक संघटना आपापल्या पातळीवर आपल्या पदाधिकारी, कार्यकर्ता आणि जनतेला आवाहन करत आहेत. हा मोर्चाचा झंझावात वाढत चाललेला आहे, असाच वाढत राहील आणि पन्नास हजारापेक्षा जास्त लोकशाहीवादी जनता रस्त्यावर उतरेल, तो आदर्श महाराष्ट्रामध्ये पोहोचेल याचा आम्हाला ठाम विश्वास आहे आणि तो विश्वास व्यक्त
नाही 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 लोक तर मोर्चामध्ये येतील असं वाटते, पण जे कोल्हापुरातले लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यापर्यंत काही चर्चा वगैरे काही झालेली आहे का मोर्चा?
आमचा असा विश्वास आहे की जे जे म्हणून संविधान आणि लोकशाहीला प्रमाण मानून काम करतायत, मग ते मतांच्या वेळीसुद्धा संविधान हातात घेऊन मतांचे जोडणा लावतायत, त्यांना आव्हान आम्ही केलं पाहिजे असं दोन नंबरला आहे. स्वतःहून त्यांनी याच्यामध्ये उतरलं पाहिजे हे प्रथम आहे. त्यांनी या मोर्चामध्ये सहभागी का व्हावं? कारण संविधानाच्या संरक्षणाची लढाई चालू झालेली आहे आणि मग संविधानाचा लाभ मात्र आम्हाला पाहिजे आहे, संविधान दाखवायला आम्हाला पाहिजे आहे, पण त्याचं संरक्षण करण्यासाठी आम्ही यात गेलं पाहिजे याची भावना त्यांच्यामध्ये जागृत होते काय आम्ही बघत आहोत. पण त्यांच्यापर्यंत सुद्धा आम्ही पोहोचणार आहोत. जे जे संविधानवादी आहेत त्यांना आवाहन करणार आहोत की तुम्हीही या, आम्ही येतोय, आपण सारे मिळून या देशाचं संविधान आणि लोकशाही वाचवायची निर्णायक लढाई सुरू झाली, त्याचा आरंभ या शाहूभूमीतून करूया. तुम्ही मागे राहू नका. सर्वांनी लोकप्रतिनिधींसह सामाजिक संघटना, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि व्यक्तीनं सुद्धा याच्यामध्ये सहभागी व्हावं असं आम्ही जाहीर आवाहन करतो. सत्तावीस तारखेला सकाळी अकरा वाजता बिंदू चौकात सर्वांनी यावं. फुले आणि बाबासाहेबांना अभिवादन करून मोर्चाची सुरुवात करू. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करू आणि शहराच्या मुख्य मार्गावरून जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत या देशाचे राष्ट्रपती, पंतप्रधान, गृहमंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्यापर्यंत शाहूभूमीचा आवाज बुलंद करूया, तिथपर्यंत आपल्या भावना पोचवूया असं आवाहन आम्ही या आपल्या चॅनलच्या माध्यमातून आज तमाम भारतीयांना करत आहोत. जय भीम, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद सर. या ठिकाणी मावळा संघटनेचे या ठिकाणी पदाधिकारी आहेत.
मावळा.
काय नेमकं कशा पद्धतीनं सत्तावीस तारखेला कशा पद्धतीनं मावळा मोर्चामध्ये उतरणार?
नमस्कार, मी उमेश पवार, मावळा कोल्हापूर अध्यक्ष. आपल्या सर्व शाहूप्रेमींना आवाहन करतोय की सत्तावीस तारखेला संविधान बचावसाठी बिंदू चौकामध्ये अकरा वाजता सर्वांनी तिथं उपस्थित राहून संविधान बचाव याच्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन आज देशपातळीवर लढा उभा करण्याची गरज आहे. तर ही कोल्हापुरातनं सुरुवात होत आहे आणि याला जास्तीत जास्त लोकांनी प्रतिसाद देऊन या मनुवादाला मुळासकट उपटून टाकण्याचा या शाहूनगरीनं विडा उचलावा असे एक मी शाहूनगरीला आव्हान करतोय आणि आपण सगळ्यांनी सत्तावीस तारखेला अकरा वाजता बिंदू चौकात या असं एकदा पुन्हा मी आवाहन करतोय.
जे कोल्हापुरात पेरतं ते देशभरात उगवलं जातं असं म्हटलं जातं. या महामोर्चाच्या निमित्तानं संविधान बचावासाठी कोल्हापूरकर सत्तावीस तारखेला रस्त्यावरती उतरणार आहेत. नेमकी काय त्यांची प्रतिक्रिया असणार आहे ते सत्तावीस तारखेला पाहावं लागणार आहे. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.